पुन्हा भरली शाळा, आठवणींना उजाळा. संगमनेर तालुक्यातील चिखली या गावी पंचवीस ऑक्टोबर रोजी एक आगळा वेगळा उपक्रम पाहायला मिळाला. शाळेच्याच काही माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येत शाळेची पहिली बॅच असणारी एकोणावीसशे पंच्याण्णव ते दोन हजार सोळा या एकवीस बॅचचे सुमारे साडेसातशे विद्यार्थी एकत्र करून जुन्या आठवणींना उजाळा देण्याचे काम केले. आपल्याला शिकवायला असणारे शिक्षक त्यांचा सन्मान करणे, त्याचप्रमाणे दूर गेलेले मित्र जोडणे, शाळेपासून गावापासून दूर गेल्यानंतरही जीवनात आलेले अनुभव एकमेकांसोबत शेअर करणे, त्याचप्रमाणे ज्या शाळेत आपण शिकलो त्या शाळेच्या विकासासाठी एकत्र निधी जमा करणे व आपल्या शाळेची प्रयोगशाळा, वाचनालय अद्ययावत करणे याचा संकल्प करण्यात आला. खेळाडू विद्यार्थ्यांसाठी क्रीडा साहित्य तसेच डिजिटल वर्ग इत्यादी सुविधा आपल्या शाळेत कशा सुरू करता येतील याबद्दल विचारमंथन देखील झाले. अनेक विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी देखील आपले अनुभव तसेच मार्गदर्शनासाठी भाषणे देखील केली. सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र येत शाळेच्या विकासासाठी ठाम उभे राहण्याचे ठरवले. सकाळी प्रभात फेरी, त्यानंतर सामूहिक प्रार्थना, सर्व मान्यवरांचे सत्कार, सर्वांची भाषणे व त्यानंतर स्नेहभोजन असा अविस्मरणीय कार्यक्रम चिखली या गावात खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला. बघूया सविस्तर वृत्तांत महासंगम न्यूज सोबत. महासंगम न्यूज, खुलासा सत्य असत्याचा.
जाऊ खाली, खाली जाऊ. घ्या ना इकडून. हा, इथूनच घ्या ना. तो बरोबर फोटो असं लेवल मध्ये येणार. खाली बसून मारतो फोटो.
ची एवढी मोठी उणपटी काढली म्हणते बापरे, आता काय हे काय परत कविता सुरू करतायत आणि पुन्हा संदर्भ ते सगळं स्पष्टीकरण चालू झालं, तर अजिबात बरं होऊन देणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या समोर बोलण्यासाठी चॅट जीपीटी सगळ्यांना मी विचारलं, अरे बाबांनो मला असं तुमच्या आमच्या लाडक्या माझी मुलांबरोबर बोलायचंय, काय बोलू? तर ते सांगितलं की तुम्हाला जे जिवंत अनुभव आले, तुमच्या समोर जे राहिले, लहानचे मोठे झाले, त्यांच्यासाठी तुम्हाला जे ऐन वेळेला सुचेल ते तुम्ही बोला. आणि म्हणून ठरवलं की चला जे आपल्याला ऐन वेळेला ऐन टायमाला जे काही सुचेल ते शब्दांकित करण्याचा मी प्रयत्न करतो. बाळांनो, आमच्या हाकेला तुम्ही साथ दिली आणि या ठिकाणी आपल्या शाळेवरती प्रेम व्यक्त करण्यासाठी आपला हा स्नेह मेळावा आजच्या या पंचवीस तारखेला अतिशय सुंदर रीतीने आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतो आहे. तुमची उपस्थिती पाहून आम्ही सर्वजण भारावून गेलो. तुमच्या या उपस्थितीबद्दल तुम्ही दाखवलेल्या आमच्यावरती प्रेम केलं, आमचा सत्कार केला, शाळेसाठी सर्व विद्यार्थ्यांनी भरभरून अशा प्रकारची मदत केली आणि खरंच तुमच्यामध्ये जे दातृत्व आहे, तुमच्यामध्ये जे सामाजिक बांधिलकी आहे, तुमच्यामध्ये जे संस्कार आहे, स्नेह आहे, हे पाहून आम्ही सर्वजण भारावून गेलो. बाळांनो, तुम्ही या समाजामध्ये आपली जी काही सामाजिक बांधिलकी आहे ती अतिशय सुंदर रीतीने जोपासत आहात. तुम्ही सर्व क्षेत्रामध्ये अत्यंत नामवंत अशा प्रकारचं कार्य करत आहात. कुणी वकील आहे, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहे, राजकारणी आहे, सगळ्या सगळ्या प्रकारचे जेवढे काही या देशामध्ये पद आहेत त्या सर्व पदांवर तुम्ही कार्यरत आहात. तुमचा आढावा घेतल्यानंतर इतकं बरं वाटलं की माझी ही सगळी मुलं अतिशय सुंदर उत्तुंग भरारी घेऊन इतकी मोठी झाली आणि त्यांचा जेव्हा हा इतिहास आम्ही बघितला, अक्षरशः मन भरून येत होतं. आणि आता तुम्हाला जे पाहतो काय बोलावं, असा माणसाला दोन वेळेस बोलता येत नाही. एक तर अतिशय आनंद झाला की तेव्हा बोलता येत नाही आणि एक तर अतिशय दुःख झालं की तेव्हा बोलता येत नाही. तर माझी त्यातली पहिली परिस्थिती आहे, मला इतका आनंद झाला, इतका ऊर माझा भरून आला की तुमच्यासाठी शब्दांकित काय शब्द करावेत असा प्रश्न माझ्या पुढे या ठिकाणी निर्माण झाला. तर बाळांनो, तुम्ही आलात, अतिशय सुंदर या समाजासाठी योगदान देत आहात. या सर्व गोष्टींचा आम्हा सर्वांना, आपल्या गावाला, आपल्या भूमीला, आपल्या कुटुंबाला, आपल्या समाजाला, आपल्या नातेवाईकांना, मित्रपरिवारांना खरोखर खूप खूप आभा आनंद आहे. त्यांना तुमचा अभिमान आहे, आम्हाला सर्वांना तुमचा अभिमान आहे. आणि मित्रांनो, थोडक्यात सांगायचं तर दोन तीन उपदेश नेहमीप्रमाणे जसा शाळेला निरोप देताना किंवा दहावीचा निरोप समारंभ घेताना सांगतो त्याच पद्धतीने सांगतोय. तुम्ही त्यातले अतिशय तरवेज आहात, गुणी आहात, संपन्न आहात. तर समजूतदारपणाने तुम्ही वागता आहात, आयुष्यामध्ये समजूतदारपणाने तुम्ही वागत राहा.
बाळांनो, आरोग्य टिकवा. दुसरा संदेश मी सांगेल की तुम्ही सगळे सुदृढ आहात, आरोग्य छान दिसतायत, अतिशय गुटगुटीत आहात, आरोग्याची काळजी घ्या, आरोग्य संपन्न राहा, कारण आरोग्य असेल तर जीवनातले सगळी सुख आपल्याला उपभोगता येतील. आणि म्हणून तुम्ही आरोग्य टिकवा. आपल्या मुलांवरती चांगले संस्कार तुम्ही निश्चित करता आहात, ते अधिक टिकून ठेवा. ज्या ज्या क्षेत्रात तुम्ही आहात त्या सर्व क्षेत्राशी तुम्ही प्रामाणिक पहा, प्रामाणिक राहा, प्रामाणिक त्या सर्व क्षेत्रांची तुम्ही सेवा करा. हा पुढचा उपदेश मी तुम्हाला सांगेल. त्यानंतर समाजात वावरताना, जगात वावरताना, कुटुंबात वावरताना तुम्ही सर्वांना मान द्या. मान दिला, आपण जी गोष्ट देतो ती परत आपल्याला परत मिळते आणि म्हणून मान देत राहा, मान मिळेल. कारण क्रिया तशी प्रतिक्रिया. आपण सर्वांना मान देत राहावं. तुम्ही देताय जे सगळ्या आजच्या या कार्यक्रमातून निश्चित दिसून आलेलं आहे. तुम्ही सर्वजण गुणी आहात, मान देत राहा, तुम्हाला मान मिळेल. आणि असा हा तुम्हा तुमचा मान सन्मान अधिकाधिक उत्तरोत्तर वाढत राहो ही सध्याच्या. त्यानंतर पुढचा एक छोटासा कानमंत्र सांगेल. नेहमी चांगले तुम्ही बोलताच आहात, बोलत राहा, सर्वांशी हसून खेळून राहा, चांगले बोला. कुटुंब, समाज, सासू सासरे, नंद, काय आपले जेवढे काही संबंध असतील त्या सर्वांशी प्रेमाने आणि चांगलं बोला. एकमेकांना अडल्या नडल्यांना सहकार्य करत राहा. तुम्ही करतायत. अनेक विद्यार्थ्यांनी शाळेला भरभरून अशा प्रकारची देणगी दिली. ज्या ज्या काही अडचणी होत्या त्या सर्व मुलांनी विचारल्या, त्या सोडवण्याचा खूप यथोचित चांगल्या प्रकारचा प्रयत्न केला. त्या सर्वांचा आपण देणगीदात्यांचा सत्कार करणारच आहोत. ही मुलं ज्या शा आपल्या शाळेतून शिकून गेली, सर काही अडचणी आहेत का, आले, बोलले, त्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न केला आणि तुमच्या या प्रयत्नाने ही आपली शाळा नक्कीच उत्तरोत्तर अधिक प्रगती करेल जाईल. आणि शेवटी सांगतो, आपल्या हातून समाजाची, आपल्या आईवडिलांची, कुटुंबाची, गावची आणि विशेषतः शाळेची तुमच्या हातून सेवा घडो ही नम्र प्रार्थना या निमित्ताने करेल. बाळांनो, तुम्ही भेटलात, खूप आनंद झाला. असेच भेटत राहा, असंच वरचेवर फोन आपले सगळ्यांचे या ठिकाणी आता एकमेकाशी आपण कनेक्ट झालेलो आहोत. आपल्या ज्या आयुष्यात अडी अडचणी ज्या काही निर्माण होतील, आपापल्या परीने आपल्या पदाचा, आपल्या शक्तीचा, ताकदीचा, पैशांचा आपण उपयोग करा. समाजातील अडलेल्या घटकांना मदत करा आणि एकमेकांच्या अडचणी सोडवण्यासाठी, आपण आपल्या गावचा विकास करण्यासाठी, आपल्या कुटुंबाचा, समाजाचा विकास करण्यासाठी, शाळेचा विकास करण्यासाठी प्रयत्न करा. बाळांनो, ही शाळा एकोणीसशे चौऱ्याण्णव उभी राहिली आणि बोलता बोलता तुम्ही एवढे जण गगनभरात घेऊन या शाळेतून गेलात. किती किती मोठा आनंद आम्हाला सर्वांना झाला. ही शाळा जर नसती बाळांनो तर हा आजचा कार्यक्रम घडला असता काय, हा मनोमन विचार करा. आणि म्हणून ह्या शाळेसाठी, या शाळेकडे नक्कीच तुमचे परत फिरतीकडे पावले फिरत राहा, आम्हाला भेटत राहा. आमची आम तुमची आम्ही विचारपूस करू, तुम्ही आमची विचारपूस करा. समाजाशी गुण्या गोविंद राहणार. सर्वांना पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. बाळांनो, सर्वांना नमस्कार, धन्यवाद. मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती आयर मॅडम आज अ, माजी विद्यार्थ्यांनी विद्यालयामध्ये स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे. एकोणावीसशे शहाण्णव ते दोन हजार सोळा पर्यंतच्या एकवीस बॅच आज या ठिकाणी अगदी मोठ्या संख्येने हजर झालेले आहेत. या मेळाव्याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी गावातील प्रत्येक शाळेमध्ये एकाच बॅचचा एकाच बॅचचा कार्यक्रम शक्यतो आयोजित केला जातो, पण ही उल्लेखनीय बाब म्हणजे एकवीस बॅच आज या मेळाव्याच्या निमित्ताने एकत्र आल्यात आणि एकात्मतेचा वारसा या मुलांनी घालून दिलेला आहे. गावातील जे काही विद्यार्थी आहेत, आमच्या शाळेचे माजी विद्यार्थी, यांचं अतिशय सुसंस्कृत असे अभिमान वाटावे या पद्धतीने त्यांचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्रीयुत ज्ञानदेव हासे, उपाध्यक्ष श्रीयुत संतोष हासे या विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाचं आयोजन जवळजवळ पंधरा दिवसापासून आयोजन चालू आहे. एखाद्या घरचं जसं लग्न समारंभाची तयारी चालू असते त्या पद्धतीने स्वतःच्या घरची कामं सोडून त्यांनी या ठिकाणी आज कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये स्वतःला झोकून देऊन हा कार्यक्रम यशस्वी करून सर्व मुलांना एकत्र आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि आज त्यांच्या प्रयत्नाला यश आले. खरोखरच आम्हाला अभिमान वाटतो की आमच्या विद्यार्थ्यांना आज सर्वांना एकत्र पाहताना, यशाच्या उंच शिखरावर पोहोचलेलं पाहताना आमची मान गर्वाने ताठ झालेली आहे आणि शिक्षक असल्याचा अभिमान आम्हाला या ठिकाणी खऱ्या अर्थाने आज अनुभवायला मिळालेला आहे. आज आमच्या विद्यार्थ्यांनी आम्हाला इतकं मोठं केलंय की यापेक्षा जगात दुसरं कोणतंही सुख असू शकत नाही. खरी श्रीमंती शिक्षकाची विद्यार्थी हेच असतात आणि त्या विद्यार्थ्यांनी आज आम्हाला खूप मोठं केलेलं आहे, त्याबद्दल धन्यवाद. आणि या मेळाव्याच्या निमित्ताने माझ्या सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव कवडे आकाश सदाशिव. मी सिव्हिल इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. गेल्या बरंच दोन ते चार महिन्यापासूनचं जे प्लॅनिंग होतं आमचं, ते नूतन माध्यमिक विद्यालय चिखलीचा स्नेहसंमेलन मेळावा ठेवण्यात, त्यासाठी बऱ्याच जणांनी कष्ट घेतले. ग्रुपचे ॲडमिन झाले, शिक्षक लोक झाले, नियोजन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि शाळा व्यवस्था व्यवस्थापनाचे अध्यक्ष. तर खूप असं छानसं नियोजन झालेलं आहे. माजी विद्यार्थी स्नेह मेळाव्याचं आपण बघता खूप अशी गर्दी. जी हरवलेली पाखरे होती, जी पंचवीस वर्षापासून एकमेकांचा कोणाचा कॉन्टॅक्ट नव्हता, ती या जोडली गेली आणि खूप जणांचा आनंद छोट्या मोठ्या गोष्टीमधून जे आज पंचवीस वर्षांनी एकमेकांना भेटले आणि भेटण्यामागचा आनंद नक्कीच ही जी मैत्री आहे ही आपल्या आयुष्यभरामध्ये खूप पुढे जाईल आणि हे जे कॉन्टॅक्ट हे दृढ होतील हीच सगळ्यांकडून अपेक्षा करतो. शिक्षकांना पहिलं तर शिक्षकांना बोलायचं झालं तर खूप चांगले शिक्षक या शाळेला लाभले आणि या शाळेत खूप चांगली घडवली, त्याबद्दल मी सर्व शिक्षकांचे आभार मानतो.
भास्कर सिनारे. मी सध्या सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून बँकिंग डोमेन मध्ये काम करते. अ, माझी बॅच ही दोन हजार बाराची होती आणि अ, आज हा कार्यक्रम सगळ्यांनी ठेवला तर खूप छान वाटला. इथले सगळ्या शिक्षकांचे मी आभार मानते आणि फक्त एकच गोष्टीची खंत वाटते की वाळू सरांना आम्हाला भेटायला नाही भेटलं, कारण की सर होते तर मतलब म्हणजे असं होतं की लाईक आम्ही त्या वर्गात अ, मुख्याध्यापिकेच्या खोलीसमोर पण येत नसायचो आणि खूप सरांनी जीव लावला सगळ्या सगळ्या बॅचेसला, म्हणजे सगळ्या अ, मुलांच्या वतीने मी सगळ्यांचे आभार वगैरे मानते आणि सगळ्या टीचर लोकांचे पण आभार मानते की त्यांनी आम्हाला ही संधी दिली इथे येण्याची आणि एकदम छान कार्यक्रम हा त्यांनी अ, पार पडला.
आज अ, शनिवार दिनांक पंचवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी माजी विद्यार्थ्यांचा मेळावा या ठिकाणी अ, नूतन माध्यमिक विद्यालय चिखली येथे आयोजित करण्यात आलेला आहे. आमची जी बॅच होती ती दोन हजार एकची बॅच होती, दहावीची पासआउट. पण जी पाचवीची जी पहिली बॅच होती ती आमची बॅ बॅच होती एकोणावीसशे पंच्याण्णव शहाण्णवला, की जे आम्ही पूर्ण गावामध्ये फिरून नंतर शेवटी चांगल्या बिल्डिंगमध्ये आलो होतो आम्ही शेवटी दहावीला. तर आमचे शिक्षक अजूनही अ, या इथे सेवादानाचं जे काम करतायत ते अतिशय उत्कृष्ट आहे. आणि आपण आज या परिसरामध्ये अ, एकदम असं भव्य दिव्य असा हा कार्यक्रमाचा जो सोहळा आहे तो अनुभवतोय. आणि त्याचबरोबर आमचे हे सर्व बालमित्र मैत्रिणी आज या ठिकाणी आलेत. आमचे गुरुजन वर्ग आज आम्हाला या ठिकाणी सर्वांना दिसत आहेत आणि त्या गोष्टीचा एक खूप आनंद आहे. आणि एक खूप जुन्या आठवणी असतील किंवा बाकीचे जुने जे काही प्रसंग असतील, चांगले वाईट सर्व आम्हाला आज या ठिकाणी आल्यानंतर जेव्हा आम्ही अ, वर्गात बसलो होतो आमच्या, तर त्यावेळेस सर्वांनी अतिशय मनमोकळेपणाने आम्ही गप्पा मारल्या. आणि ही जी संधी आहे, ही जे आयोजकांनी आम्हाला उपलब्ध करून दिली त्या अ, त्याबद्दल मी आमच्या सर्व अ, वर्गाच्या वतीने, दोन हजार एकच्या बॅचच्या वतीने सर्वांचे आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. धन्यवाद. Thank you.
हा स्नेह मेळावा दोन हजार एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार सोळा पासून आपण आयोजित केला होता. टोटल एकवीस बॅच होत्या. या एकवीस बॅचनं एकदम बेस्ट नियोजन केलं. ते आम्ही नऊशे अठ्ठ्याऐंशी मुलांचं होतं, त्याच्यातले सहाशे सहासष्ट मुलं आले. एकदम बेस्ट नियोजन झालं. शिक्षक वृद्धांचं आम्ही सगळ्यांनी स्वागत केलं, त्यांच्यावर फुलं पुष्प टाकले गेले सगळं गुरुजनांवर. आणि हे नियोजन करताना फार परिश्रम घ्यावा लागले, फार त्रास झाला आणि हे सगळ्या त्रासातून एकदम बेस्ट आजचा कार्यक्रम झाला. सगळ्यांना आनंद वाटतोय. सगळ्यांनी माझं कौतुक केलं, इतरांबरोबर सरांचं बी कौतुक केलं का तर त्यांनी हा स्नेह मेळाव्याचं नियोजन आमच्याकडे सोपवलं आणि ते आम्ही व्यवस्थितरित्या पार पाडलं. Thank you.
माझं नाव संदेश विजय जमदाडे. अ, आज मी स्नेहसंमेलन मेळाव्यासाठी उपस्थित राहिलो आणि सर्वजण माझ्या दोन हजार सोळाच्या बॅचचे सर्वजण उपस्थित राहिले. मी सर्वांचे आभार मानतो आणि जे संस्कार आम्हाला या शाळेतून मिळाले ते खूप अ, अमूल्य आहे आणि मी या शाळेचे खूप कृतज्ञ व्यक्त करतो आणि अ, थांबतो. धन्यवाद.
अ, माझे नाव ज्ञानेश्वर सहाने, बॅच दो दो दोन हजार सोळाचा विद्यार्थी. आज या ठिकाणी नूतन माध्यमिक विद्यालय चिखली येथे माजी विद्यार्थ्यांचा मेळावा आयोजित केला होता. तरी आज आम्ही सर्व मित्र आज आम्ही येथे भेटलो तर आज खूप आनंद वाटला. तसेच आम्ही आमच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला आणि शिक्षकांशी संवाद साधला, त्याच्यामुळे आम्हाला खूप चांगले वाटले. अ, तसेच सर्व शिक्ष माजी विद्यार्थ्यांशी ब- भेटून आम्ही आमच्या जीवनाशी अ, काही क्षण हे एकमेकांशी डिस्कस करून आज आम्ही येथे आनंद घेतला या दिवसाचा.
आमचे जे काही सर्व शिक्षक शिक्षिका यांनी आम- यांचे सर्वांचे मी काय करते, आभार मानते. आणि आमचे जे काही विद्यार्थी मित्र असेल, नेनू हासे, बाळू हासे, त्यानंतर लक्ष्मण मेमाने यांनी जे काही सर्वांना एकत्र आणण्याचं काम केलं आणि हा एवढा विलक्षणीय कार्यक्रम घडून आणला, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे मी आभार मानते. आणि आम्ही सर्व एकत्र आले येऊन इतका आनंद घेतला की हा क्षण आमच्यासाठी काय अविस्मरणीय आहे.
नमस्कार, आम्ही सगळ्या दोन हजार दोनच्या विद्यार्थिनी आहोत. आम्ही सगळ्या सध्या दिवाळीनंतर जो भाऊबीजेचा कार्यक्रम असतो त्यासाठी आम्ही गावाला आलेलो आहे. पण आमच्या सगळ्या क्लासमेटनी आणि शिक्षकांनी हा कार्यक्रम आयोजन ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि अशी असं वाटतंय का आता पुन्हा आम्ही या शाळेत जुन्या आठवणी घेऊन पुन्हा आलेलो आहे. आणि शाळेत आल्यानंतर खूप छान वाटलेलं आहे. छान शिक्षकांचे आभार वगैरे आम्ही छान पद्धतीने मांडलेले आहेत. आणि अजून एक गोष्ट अशी आहे का आमच्या बरोबरचे जे क्लासमेट आहेत, मैत्रिणी आहेत, त्या दुसऱ्या गावाला गेलेल्या आहेत, त्या आम्हाला नव्याने भेटल्या पुन्हा. आणि आणखी ज्या विविध क्षेत्रात कार्यरत असणारे जे विद्यार्थी आहेत त्यांचा आम्हाला पुढील भविष्यासाठी नक्कीच उपयोग होईल. एवढं बोलून माझं दोन शब्द. Thank you.
आज नूतन माध्यमिक विद्यालय चिखली या शाळेचा एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार सोळा या दहावीच्या बॅचेसचा माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा शाळेच्या प्रांगणामध्ये आयोजित केलेला आहे. या निमित्ताने आमच्या दोन हजार दोन बॅचचे सर्व विद्यार्थी आज जवळपास पंचवीस वर्षानंतर एकत्र आलेले आहेत आणि जुन्या आठवणींना खूप सुंदर असा उजाळा या ठिकाणी मिळालेला आहे. सर्व विद्यार्थी वेगवेगळ्या शहरांमध्ये, सर्व विद्यार्थिनी वेगवेगळ्या शहरांमध्ये, वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये आज कार्यरत आहेत आणि या निमित्ताने पुढील काळामध्ये आपण एकमेकांना कशा पद्धतीने मदत करू शकतो, पुढील विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने मार्गदर्शन करू शकतो यावर सकारात्मक चर्चा झाली आणि खूप सुंदर असा मेळावा, माजी विद्यार्थ्यांचा मेळावा आज या ठिकाणी आयोजित झाला. त्याबद्दल आयोजकांचे आणि शाळेचे मी स्वतः आणि आमच्या संपूर्ण बॅचच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो आणि त्यांचे ऋण व्यक्त करतो.